स्त्रियांना दाढी असणारे पुरुष जास्त आवडतात असा पुरुष त्यांना अधिक जबाबदार आणि निरोगी वाटतो स्त्रियांना वयाने मोठे असणारे पुरुष जास्त आवडतात तर पुरुषांना वयाने कमी असणाऱ्या स्त्रिया घाणेरडा म्हणजे नीटनेटका आणि नी स्वच्छ नसलेला दिसणारा पुरुष कोणत्याही स्त्रीला आवडत नाही जेव्हा एखादा मुलगा मुलीला तिच्या नावाने हाक मारतो तेव्हा ते मुलीला खूप हो आवडते जर एखाद्या पुरुषाकडे अनेक स्त्रिया पाहत असतील तर तो पुरुष त्याहून अधिक स्त्रियांना आकर्षक वाटतो जर तुम्हाला एखाद्याला प्रेमळ किंवा भावनिक गोष्ट सांगायची असेल तर डाव्या कानात सांगा कारण असे केल्याने त्या गोष्टीचा परिणाम जास्त होतो जगात दररोज तीस लाख लोक पहिल्या प्रेमात पडतात प्रियकराचा किंवा प्रियसीचा हात धरून चालल्याने थकवा जाणवत नाही ज्या स्त्रियांचा ऐक्यू खूप जास्त असतो त्यांच्याशी लवकर कुणी मैत्री करत नाही जो सर्वांना आनंदी करण्यात व्यस्त असतो तो शेवटी दुःखी राहतो बहुतेक विनोदी कलाकार त्यांच्या आयुष्यात दुःखी असतात मुलांपेक्षा मुलींना शॉपिंग करणे जास्त आवडते जगातील सुमारे ऐंशी टक्के महिला आणि मुली चुकीच्या आकाराची ब्रा घालतात ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागतील जर एखाद्या जोडप्याने वीस सेकंदांपेक्षा जास्त वेळ एकमेकांना मिठी मारली तर त्यांचे नाते खूप चांगले राहते प्रेमी जोडपे एकमेकांच्या डोळ्यात तीन मिनिटे पाहत राहिले तर दोघांचे हृदय सोबतच धडधडू लागते सत्तर टक्के स्वप्न वाईट असतात तर केवळ तीस टक्के स्वप्न चांगली स्वप्नात आपण घड्याळात किती वाजले ते पाहू शकत नाही एखाद्या स्त्रीला अतीव दुःख झाल्यास तिच्या डोळ्यात अश्रू येत नाहीत जे लोक सूर्यप्रकाशात जास्त वेळ घालवतात ते जास्त आनंदी आणि तणावमुक्त असतात जे लोक जास्त हुशार असतात त्यांचे हस्ताक्षरही तितकेच खराब असते त्यांचा मेंदू इतका जलद विचार करतो की त्यांचा हात योग्य समन्वय साधू शकत नाही त्यामुळे त्यांना विचारांच्या वेगाने लिहिता येत नाही जे लोक त्यांची राहण्याची जागा खोली व्यवस्थित आणि स्वच्छ ठेवतात ते अधिक मेहनती आणि त्यांच्या ध्येयाबद्दल जागरूक असतात जे लोक खोटे बोलण्यात पटईत असतात त्यांना दुसऱ्यांचे खोटे लगेच कळते जेव्हा आपण संगीत ऐकतो तेव्हा आपल्या दुःखी मनाला आराम मिळतो आणि जेव्हा आपण संगीत मोठ्याने ऐकतो तेव्हा आपल्याला अधिक आराम मिळतो जेव्हा आपण आनंदाने रडतो तेव्हा उजव्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात आणि जेव्हा आपण दुःखात रडतो तेव्हा डाव्या डोळ्यातून दुःखाश्रू येतात तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यात इतके चालता की तुम्ही प्रदक्षिणा पूर्ण करू शकता आपले तोंड एक अब्जाहून अधिक चवींबद्दल अधिक चवींमधील फरक सांगू शकतो जेव्हा आपण आपल्या प्रिय व्यक्तीकडे पाहतो तेव्हा आपल्या डोळ्यांच्या बाहुल्या सुमारे पंचवीस टक्के विस्तारतात आपल्या बुद्धीला अनेकदा स्वतः बनलेल्या अन्नाच्या चवीपेक्षा इतरांनी बनवलेल्या अन्नाची चव जास्त आवडते एका नकारात्मक बातमीचा परिणाम पाच सकारात्मक बातम्यांवरचा प्रभाव नष्ट करतो जेव्हा आपण गंभीर जीवघेण्या संकटात असतो तेव्हा आपला मेंदू दहा पर्यंत आकुंचन पावतो आपण ज्याच्यावर सर्वात जास्त प्रेम करता त्याला मिठी मारणे वेदनाशामक म्हणून कार्य करते व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर व सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद